नमस्कार, मी ॲडव्होकेट किशोर पाटील. जाणून घेऊया कायदा या आपल्या युट्यूब चॅनलवरील पुढील व्हिडिओमध्ये आपले स्वागत आहे. मित्रांनो, आजच्या व्हिडिओमध्ये आपण माननीय सुप्रीम कोर्ट यांनी third party sale deed जर झाला असेल तर अशा परिस्थितीमध्ये त्या व्यक्तीने third party sale deed झाला म्हणून ते झालेलं खरेदीखत रद्द करण्यासाठी विशिष्ट पूर्ततेचा कायदा एकोणीसशे त्रेसष्ट यातील कलम एकतीस नुसार ते झालेलं खरेदीखत हे रद्द करावं किंवा नाही, या संदर्भात माननीय सुप्रीम कोर्ट यांनी एक महत्वाचं जजमेंट या संदर्भात दिलं. मित्रांनो, व्हिडिओला सुरुवात करण्या अगोदर तुम्ही जर आजपर्यंत आपलं चॅनल सबस्क्राईब केलं नसेल किंवा तुम्ही जर आज पहिल्यांदा आपल्या चॅनलला भेट दिली असाल तर ते चॅनल आज रोजी लगेच सबस्क्राईब करा. मित्रांनो, आजच्या व्हिडिओमध्ये आपण माननीय सुप्रीम कोर्ट यांनी जे काही दोन महत्वाचे महत्वाचे मुद्दे सांगितले त्या संदर्भात चर्चा करणार आहोत. पहिला मुद्दा असा आहे की जर सहधारक असेल तर सहधारकाला पूर्ण सहधारकांची संमती घेऊनच सदर मिळकतीचा खरेदीखत करून देण्याचा अधिकार आहे का, किंवा ज्याच्या लाभात ते खरेदीखत केलं असेल तर त्याला कायद्याने कोणता उपाय किंवा कोणती रेमेडी ही अवेलेबल होऊ शकते. त्यानंतर दुसरा महत्वाचा मुद्दा असा की ज्या वेळी थर्ड पार्टीच्या संदर्भात झालेलं खरेदीखत हे जर वॉइड असेल तर अशा परिस्थितीत त्याने स्पेसिफिक रिलीफ ऍक्ट कलम एकतीस नुसार ते झालेलं खरेदीखत किंवा इतर काही रजिस्टर्ड इन्स्ट्रुमेंट असेल तर ते रद्द करून घेण्याची कायद्याने गरज आहे का? या दोन महत्वाच्या प्रश्नांची उत्तरं आपण आजच्या व्हिडिओतून जाणून घेणार आहोत. मित्रांनो, या दोन प्रश्नांची उत्तर जाणून घेण्या अगोदर तुम्हाला या प्रकरणाची जी काही फॅक्ट्स आहे किंवा बॅकग्राऊंड आहे ते समजून घेणं महत्वाचं आहे. त्यामुळे व्हिडिओला कुठेही स्किप न करता पूर्ण व्हिडिओ बघा, तरच तुम्हाला आपण आपल्या व्हिडिओमध्ये जी काही महत्वपूर्ण माहिती देत आहोत तर ती समजू शकेल. पहिला मुद्दा असा की जर एखादा को ओनर असेल, म्हणजे एका उतार्यावरती कधी कधी हे तीन ते चार लोकांच्या नावं असतात आणि ते नावं असल्यामुळे पर्टिक्युलर एका व्यक्तीला त्या मिळकतीचं हस्तांतरण करता येईल का, तर तुमचं उत्तर हा प्रथमतः नाही असेल. परंतु माननीय सुप्रीम कोर्ट यांनी असं सांगितलं की ज्या व्यक्तीने ते हस्तांतरण करून दिलं असेल तर ते पूर्ण प्रॉपर्टीचं हस्तांतरण हे वैध मानता येणार नाही किंवा कायदेशीर मानता येणार नाही. तर ज्या व्यक्तीने ते हस्तांतरण करून दिलं असेल तर त्याचा जो काही हिस्सा असेल कायदेशीर, तेवढ्या हिस्सापुरता ते खरेदीखत हे वैध असेल. इतर सहधारकांच्या मते ते काही ते जर झालेलं खरेदीखत असेल तर ते वैध ठरेल. त्यानंतर यानुसार आता माननीय सुप्रीम कोर्ट यांनी असं सांगितलं की ज्यावेळेस एखादी मालमत्ता ही सहधारकांची मिळून असेल तर त्यावेळेस त्या प्रॉपर्टीचं हस्तांतरण करतेवेळी, त्या प्रॉपर्टीचा व्यवहार करतेवेळी संपूर्ण म्हणजे पूर्ण सहधारकांची संमती किंवा त्यांचा ऑथोरायझेशन घेणं हे कायद्याने गरजेचं असेल.
जर संपूर्ण सहधारकांची संमती नसेल किंवा त्यांची कन्सेंट नसेल आणि अशा परिस्थितीत जर ते खरेदीखत करून दिलेलं असेल तर संपूर्ण प्रॉपर्टी ही ज्या व्यक्तीच्या लाभात खरेदी खताने करून दिली असेल तर ती त्याला मिळू शकणार नाही. आता यामध्ये बोनाफाईड परचेसरचा विषय हा वेगळा राहील, त्याच्यामुळे हा विषय इथं डिस्कस करण्याची गरज नाही. त्यानंतर महत्वाचं म्हणजे दुसरा मुद्दा माननीय सुप्रीम कोर्ट यांनी असं सांगितलं की जो व्यवहार एखाद्या सहधारकांच्या मते वॉइड असेल, म्हणजे आमची संमती न घेता जर ते मिळकतीचं खरेदीखत करून दिलं असेल किंवा त्या संदर्भात रजिस्टर्ड इन्स्ट्रुमेंट करून दिलं असेल तर अशा परिस्थितीमध्ये त्या सहधारकांना स्पेसिफिक रिलीफ ऍक्टचं कलम एकतीस खाली तो झालेला दस्त रद्द करून घेण्याची मागणी करता येईल का? आता यामध्ये महत्वाची गोष्ट अशी की जी स्पेसिफिक रिलीफ ऍक्ट कलम एकतीस खाली प्रोव्हिजन आहे ती अशी म्हणते की जर एखादा दस्त त्या दस्ताला जर तुम्ही पार्टी असाल किंवा त्या दस्ताला जर तुम्ही पक्षकार म्हणून असाल, लिहून घेणार लिहून देणार यामध्ये जर तुमच्या नावाचा समावेश असेल तर अशा परिस्थितीमध्ये तो दस्त जर तुमचा कोणताही करार वॉइड होत असेल किंवा त्याच्यातल्या अटी शर्ती जर तुम्हाला मान्य नसतील तर तुम्ही तो दस्त रद्द करून घेण्यासाठी स्पेसिफिक रिलीफ ऍक्टचा कलम एकतीस खाली संबंधित सक्षम दिवाणी न्यायालयामध्ये तो दस्त रद्द करून घेण्यासाठी दावा दाखल करू शकता. परंतु माननीय सुप्रीम कोर्ट यांनी असं सांगितलं की ज्यावेळेस थर्ड पार्टी असेल, थर्ड पार्टी व्यक्तीला स्पेसिफिक रिलीफ ऍक्टचा कलम एकतीस खाली तो झालेला दस्त की जो मुळातच वॉइड आहे. आता मित्रांनो, यामध्ये वॉइड याचा कायदेशीर अर्थ असा की जणू तो दस्तच झाला नाही, म्हणजे जर तो दस्त झाला नसता तर त्यांना कोर्टात येण्याची किंवा त्याविरुद्ध दाद मागण्याची कुठेही कायद्याने गरज नसती. त्या अनुषंगाने जर तो एखादा दस्त हा वॉइड असेल तर वॉइड दस्ताच्या अनुषंगाने थर्ड पार्टी व्यक्तीला, मी पुन्हा एकदा सांगतो, थर्ड पार्टी व्यक्तीला तो दस्त रद्द करून घेण्यासाठी स्पेसिफिक रिलीफ ऍक्टच्या कलम एकतीस खाली दिवाणी दावा दाखल करण्याची कोणतीही गरज नाही. म्हणजे it is not mandatory for a third party to cancel a deed which is instrument or registered which is void ab initio. म्हणजे एखादा दस्त जर तुम्हाला न विचारता जर करून दिलेला असेल किंवा करून घेतलेला असेल आणि त्या मिळकती संदर्भात जर तुम्ही सहमालक असाल तर अशा परिस्थितीमध्ये तो झालेला दस्त रद्द करून घेण्यासाठी तुम्हाला कुठेही जाण्याची कायद्याने गरज नाही, असा सोपा आणि साधा अर्थ या माननीय सुप्रीम कोर्ट यांच्या न्यायनिर्णयानुसार होतो. तर मित्रांनो, आजच्या व्हिडिओमध्ये आपण दोन महत्वाचे मुद्दे बघितले. पहिला मुद्दा असा की जर सहधारकाची मालमत्ता हस्तांतरित करायची असेल किंवा ज्या व्यक्तींना ती मालमत्ता ही घ्यायची असेल सहधारकांची, तर अशा परिस्थितीमध्ये त्या सेल डीडवर संपूर्ण सहधारकांची सही किंवा त्यांचे संमतीपत्रक हे असणं बंधनकारक आहे. हा पहिला मुद्दा इथं स्पष्ट होतो. आणि दुसरा मुद्दा म्हणजे असा की जर थर्ड पार्टी व्यक्ती असेल की त्या एखाद्या दस्ताने जर त्याचा इंटरेस्ट हा इनव्हॅलिड झाला असेल किंवा त्याचा हक्क डावलला गेला असेल किंवा त्याच्या अधिकारांवर गदा आली असेल, तर अशा परिस्थितीमध्ये त्या थर्ड पार्टी व्यक्तीला स्पेसिफिक रिलीफ ऍक्टच्या कलम एकतीस खाली तो झालेला दस्त हा बेकायदेशीर आहे असं ठरवून घेण्यासाठी कोर्टात जाण्याची गरज नाही. तर मित्रांनो, आजचा हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला ते जरूर कळवा. तुम्हाला जर हा व्हिडिओ आवडला असेल तर याला जास्तीत जास्त लोकांपर्यंत शेअर करा आणि तुमचे जर काही वैयक्तिक कायदेशीर प्रश्न असतील तर ते तर ते तुम्ही मला आपल्या स्क्रीनवर दिसत असलेल्या संपर्क नंबरवर संपर्क करून सशुल्क सल्ला देखील घेऊ शकतात. धन्यवाद.